सातारा लोकसभा मतदारसंघातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान मतमोजणी उद्या दिनांक चार जून रोजी पार पडणार आहे याकरिता प्रशासनाच्या वतीने जोरदार तयारी करण्यात आली आहे सातारा एम आय डी सी येथील सुप्री गौरव या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून पार पडणार आहे यासाठी सर्व प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी या मतमोजणीसाठी सज्ज झाले आहेत अशी माहिती सतार जिल्हाधिकारी वयोग अधिकारी आयोग यांनी केली आहे બા ડબલ ગ્રાઉન્ડ પાંચ શ્રી યુવરાજ પાટીલ સુપયભાગે અભિયતા श्री युवराज पाटील उपविभागीय अभियंता टेबल क्रमांक पाच टेबल क्रमांक सहा श्री आठ वाजतापासून सतरा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबल लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या एक दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबल आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता चालू आहे दंडमायदेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा दंडमादेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेम्ब्ली कॉन्स्टिट्युअन्सीची मतमोजणी करणार ते या दंडमादेशनमध्ये आपलं समोर लागलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता ॲड जँंडामायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कमिशेबल आला कोणता टेबल मिळेल आणि ते त्या डेंडामायझेशनची नक्की करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांदा पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनची जी काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राउंड असतो त्याला आठ तास ते पंतीस तेहतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे ते असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये राउंड होतात जर सर्व गोष्ट व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतला नाही तर अशा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे लहान अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण एक ॲडिशनल मनुष्यबल ठेवलेली आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन एन एव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीने आहे वीस टेबल ठेवलेली आहे ओन अन ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की राऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिक्युन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेवीस पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बैल तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड ओन अन ॲव्हरेज आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यांना ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग मग त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि आयटिंटी सांगू इच्छितो सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस यू पॅट रेंडमली सिलेक्ट करतात चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की व्ही व्ही आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक बी एसी आहे आपण पाच करतो तर आपले पन्नामेंटी पर्सेंटसमोर ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण सर्व यंत्रणा जे आहे ती विधानसभा वाईज कंटिन्युअसली आपण जे राऊंडची माहिती देणार आहोत मीडियाला सुद्धा कम्युनिकेशन रूम मध्ये देणार आहोत तर मतदारसंघात विधानसभा निहाच येणार आहे तुमच्या प्रत्येक राऊंड ची प्रत्येक विधानसभाची माहिती बाबतीत आग्रवालाच आपण जे सील केलंय सील केलेलं आहे मात्र जे काय अनाथित मुख्यमंत्री गिद्रानादुता संस्थेवर बोलू तर ते काय आपण पाणी मध्ये काय टाकले काय हे अनादुता त्याची प्राथमिक जी आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये दोन गोष्टी निर्देशनासाठी पहिली गोष्ट अशी आहे की हा लीज प्रॉपर्टी आहे तर लीज प्रॉपर्टी आपण एक पर्टिक्युलर काढण्यासाठी वापरसाठी आपण त्यांना देतो तर असा प्राथमिक चौकशीमध्ये दिसतोय की त्याने त्याचा वापर जे आहे ते बदलले आणि म्हणून आपण त्यांना सील केलेला आहे दुसऱ्या जो गोष्टी आपल्याला प्राथमिक दिसते त्याच्यामध्ये असं आहे की काही अनधिकृत बांधकाम काही गोष्टीचं झाले तर त्याच्याबद्दल आपण त्यांना एक हिअरिंग देणे आता सील केलं आपण चोवीस तासाच्या नोटीस देऊन आणि त्यांना एक हियरिंग देतो आपण सहा जुन्या त्याची हिअरिंग आहे आणि त्याच्यामध्ये जर स्पष्ट झाला की काही अनधिकृत बांधकाम आहे तर तशी परिस्थितीमध्ये आपण त्याला काढण्याची प्रक्रिया सुद्धा करू शकतो शासन जमा होण्याची प्रक्रिया सुद्धा होऊ शकतो जे प्रयोजन बदलल्याबद्दल त्यांच्याकडून काढून सुद्धा प्रॉपर्टी घेतली तशी तरतूद आहे तशी तरतूद आहे की जे प्रयोजन बदललं आणि शासनाच्याकडे तसे अधिकार आहे की आपण ते शासन जमा करू शकतो कारण ते लीज लोक पण सर अशाच पद्धतीचे अनेक लीज प्रॉपर्टीच्या बद्दलचे त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही काही येस येस एफसी लुटली बघा आपण जे महाबलेश्वर किंवा पाच जे काही लीज प्रॉपर्टीज आहे त्याच्यामध्ये आपली कंटिन्युअसली सुद्धा चालू राहते आणि तशी कारवाई सुद्धा होत नाही म्हणजे बरेच काही कंटिन्युअसली प्र, काही प्रॉपर्टी जिथे आपल्याला दिसते की त्याने वापर बदललेला आहे तर पर तसे परिस्थितीमध्ये आपण कारवाई करतो शासन जमा पण करतो आणि आपण काढतो पण आहे मागच्या सात आठ महिन्यापासून आपण बरेचशी कारवाई महाबळेश्वर पाच दिन्यामध्ये केलेली आहे त्या ठिकाणी अनधिकृत काम चालू होते ते आपण काढलेले पण होते आणि पुढे सुद्धा समजा की कुठे दिसला की कुठल्याही प्रकारचा अनधिकृत वापर केला जात आहे तर तसे प्रकारचे कारवाई करू याच्यामध्ये मी एक गोष्ट आणखी स्पष्ट करतो कि एक महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये असा एक आमच्या समोर बातमी किंवा माहिती आलेली आहे की हॉटेल वाले लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण असं झालेला आहे की सर्व हॉटेलवर कारवाई होणार आहे सर्व मध्ये काहीतरी काहीतरी चुका क्लिअरली करतो पहिल्या दिवशीपासून आमचं स्पष्ट मत आहे परत मी क्लिअर करतो कोणालाही त्रास देण्याचा आपला आपला उद्देश नाहीये उद्देश एवढाच आहे की महाबळेश्वर मध्ये नवीन कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम होऊ नये अदरवाईज जे सारखे जे आपले हिल स्टेशन आहे त्याचा जे हाल झालेला आहे ते महाबळेश्वर पाच सुद्धा होते आणि म्हणून आपलं आहे की जिथे आपण आता आहे तिथे आपण थांबू त्याच्या पुढे जाऊ नये आणि त्याच्यानंतर जे अगोदरचे जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर काय निर्णय घेतील ते शासनाचे अधिकार शासन जे आम्हाला सांगतील त्याच्या दरवाद आम्ही कारवाई करू सेकंड गोष्टी आहे की जे अॅपसुल्युटली अनधिकृत आहे ज्याच्याकडे कमर्शियल पर्पज साठी परवानाच नाही आहे त्याच्यावर ऍब्सिल्युटली कारवाई केली जाईल जसं की उदाहरण फॉरेन हॉटेल जे आहे पाच त्याच्याकडे परमिशन मात्र रेसिडेन्शियलची आहे आणि त्याने हॉटेल चाललेलं आहे त्यांना नोटीस आम्ही खूप पहिली दिला की तुम्ही बंद करा तुमचा रेग्युलराईज करून घ्यावा त्याच्यानंतर चालू करा पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्याचा पाव उचलला नाही आणि म्हणून मला ना येला शेवटी त्याला सील करावं तर जे ऍब्स्युटली इलिगल आहे की ज्याच्याकडे कमर्शियल परवानाच नाही आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल चालू असलेले अनाधिकृत बांधकाम जे आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि कंटिन्युअसली जातील तेव्हापर्यंत जातील पर्यंत सर्व अनेक अनाधिकृत थांबत नाहीये आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोकांनी अनाधिकृत बांधकाम थांबवलेले आहे आणि ते महाबलेश्वर पाच गणीसाठी चांगलं आहे याच्या पुढे जाऊन सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे कारण कंटिन्युअसली आपण हा कारवाई करू शकत नाही म्हणून ऑल्टरनेटिव्ह देणे पण आवश्यक आहे तर त्याच्याबद्दल प्रशासनाचं काम चालू आहे की जे इको फ्रेंडली आणि इको सेन्सिटिव्ह फ्रेंडली कस वेगवेगळे प्रकारचे जे घर असतात किंवा बांधकाम असतात त्याचा एक आराखडा आपण तयार करतो जसे वुडनचे बँबूचे रेटराईट स्वयचे ते आपण लोकांच्या समोर सांगू ते लोकांना आपण जागृत करू की अशा प्रकारचे तुम्ही बांधकाम करावा त्याची परमिशन घेऊन करा जेणेकरून तिथला जे इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहे त्याला सुद्धा काही नुकसान होणार नाही कारण शेवटी आपला उद्देश असा नाही आहे की आपण सर्व लोकांचे काढून घेऊ उद्देश असा आहे की आपला व्यवसाय पण चालला पाहिजे पर्यटन पण असले पाहिजे वाढलं पाहिजे इनफॅक्ट आपल्या अधिकडे पण त्या झालेले आहेत जसं ऑल्टरनेटिव्ह लोकांना देणार आहेत मात्र मला एवढं सांगायचं की जेव्हापर्यंत ऑल्टरनेटिव्ह आम्ही तुमच्यासमोर ठेवत नाही तेव्हापर्यंत हे ब्रिक एंड मोटारचं आणि कनक्रीट बांधकाम आहे त्यांना थांबत महाबळेश्वर मध्ये हेरिटेज प्रॉपर्टी ज्या हे प्रॉपर्टी ज्या ठिकाणी हेरिटेज वास्तू त्याला छेडछाड करून बऱ्याच ठिकाणी मोठी हॉटेल उभारली त्याच्याबद्दल वेगळा निर्णय आपण घेऊ सेम प्रोसेस सांगितलं जसं की आता एमपीजी पी जी क्लोवर अगोदर आणखीन काही प्रॉपर्टी जर केला होता मी लीज मध्ये विदाऊट परमिशन कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू शकत नाही तसे आपण मागे पण कारवाई केली मी सांगतो मागे पण आपण तशी कारवाई केली आणि पुढे सुद्धा असं काही आपल्या निर्देशनास आला तर आपण तेव्हाही कारवाई करू पण मी मीडियाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो रिक्वेस्ट करतो की कुठल्याही प्रकारचं विदाऊट परमिशन आपण असं पाहू उचलू नका जेणेकरून कारवाईची गेली झाडणी केस बद्दल माझ्याकडे आमच्या प्रांताचा अहवाल प्राप्त झाला होता दोन की त्याच्यामध्ये पाचशे एकर एकूण एकूणचे लँड आहे जे दोन हजार तीन चारच्या दरम्यान तेरा लोकांनी विकत घेतला होता आणि त्याच्यामध्ये तीन लोकांनी लँड सिलिंग ऍक्टचं चा उल्लंघन केलं लँड सिलिंग ऍक्ट असं आहे की त्याच्यामध्ये जर एक पर्टिक्युलर पॉईंट जसं चोपन्न एकर नियम आहे जर चोपन्न एकरची चीपेक्षा जास्त जर त्याने हे केला तर आपण त्याला हिअरिंग देऊन आणि ते शासन जमा करू शकतो त्याने त्याचा मुद्दा मांडायचा आपल्या समोर तर ते आपण त्याने वेळ दिलेली आहे त्यासाठी अकरा तारीखला ते नोटीस देतो आपण नोटीस मध्ये आपण क्लिअरली हा पण नमूद करतोय की जर आपण उपस्थित नाही राहिले तर दुसरा प्रश्न आहे तर आम्ही आमचा अहवाल जे त्याच्या अनुषंगाने कारवाई केली तर उपस्थित झाली तर त्याच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल सेकंड जे गोष्ट आहे त्याच्यात दिसते की काही अनाधिकृत बांधकाम त्या ठिकाणी अनाधिकृत बांधकाम बद्दल त्यांना आपण एक वेळ देतोय की तुम्ही आमच्याकडे काही डॉक्युमेंट सापडला नाही पण तुम्ही तुमचा डॉक्युमेंट दाखवा जर नाही दिला तर त्याच्यातून तुम्हाला सत्तावरील कारवाई होऊ शकते प्लस महत्वाची जे गोष्ट आहे ते लँड आहे पाचशे एकर जे एरिया लँड जे आहे ते बफर झोनच्या बाहेर काही मीडियामध्ये आम्ही बघितला होता की असा आला होता की बफर झोनचे आठ लोक त्याने जगा विकत घेतलेली तसा लिटर नाही आहे ते बफत दोनशे बाहेर त्याने विकत घेतलेली आहे आणि जे प्राथमिक माहिती दिसते ते खरेदी विक्री जे व्यवहार झालेला आहे हो ते सुद्धा नियमाप्रमाणे झालेलं असं दिसते म्हणजे त्याने शेतकऱ्यांना कशी दिलेली आहे काही शेतकऱ्याची माझ्याकडे तक्रार पण आलेली आहे की आमची कुठमूमुख करून केला आहे पण ते आम्ही त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि अकरा तारीखला जेव्हा हिअरिंग होतील त्याच्यामध्ये स्पष्ट होतील की कुठेपर्यंत पर्यंत आम्ही किंवा लिगल गोष्टी झालेली आहे किंवा त्याच्याबरोबर करतो

पारदर्शी पूर्व काम किया अपने सर्वे महती है कि अच्छे केसेस इंटरेस्ट पर डेफिनेटली ब्लैक कर प्रशासना रोल कि प्रेसरू दिया प्रशासन की एब्सुलटली इम पार्सिंग निमा के प्रमाण के मात्र एक न्यूज खूब जाती है आणि संपूर्ण नेशन देशामध्ये आलेली आहे की त्यांना हे बाईक मिळाला त्याचे मुले आपल्याला असं नाही केलं पाहिजे की आपण अन्न शक्ती कोणाला कोणाकडून करणार नियमाप्रमाणे केलं पाहिजे तर असा पण केला तर अशा प्रकारचे जे एजंट असतात त्यांना शकतो तर त्याचं आमचं धोरण असणार की जे काही जे जेवढा त्याने चुकीचा केला तिथेच त्यांनी कारवाई करून त्याचा पुढे काही करणार आज म्हणलं सकाळी आठ वाजता पासून सतरा पार्लियामेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी यांची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीस च्या दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे रेंडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरं रेंडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती करणार ते या रेंडमायझेशन मध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड रेंडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबुलाला कोणता टेबल मिळेल ते त्या रॅन्डमायझेशनच्या नंतर करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांद पहिले पोस्टल बॅलेट ची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एस ची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तास ते पंतीस पैंतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे जे राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणी आक्षेप घेतात नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये सर्व व्यवस्थित चालला कुठली कुठले प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा साथ, ते सात तासात काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते ईव्हीएम चे लास्ट राऊंड च्या अगोदर संपले पाहिजे तर तशीही आपण अडिशनल मनुष्यबल ठेवलेली आहे टेबल्स बद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पीटीबीपीएस साठी वीस टेबल्स आहे प्रत्येक टेबल वर ऑन ॲव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय वीस टेबल ठेवलेली आहे ऑन अँड आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सोळा राऊंड असणार जसे की कोरेगाव आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी तिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेस पर्यंत राऊंड जातील जसं की सतारा आणि वाई इथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारच्या दरम्यान आहे तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड ओला एव्हरेज आपण अकरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेट सोबत सर्वांसोबत मिटिंग झालेली आहे त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग व्हावतात त्याचे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहेत ते अप्रूव करून देण्यात आलेले आहे त्याच्या जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे शेवटी आम्ही एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस व्ही पॅट रॅन्डमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की व्हीव्हीपॅड मध्ये आणि ईव्हीएम मध्ये ते काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व ते काउंटिंग आहे शेवटी व्हीव्ही ची पी पार पार करने ते प्रत्येक एसी न्याय आपण पाच करतो तर आपले पार्लमेंटरी मध्ये ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपली सर्व यंत्रणा जे आहे ते तयार सातशे ते आठशे वेगवेगळे प्रकारचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असणार त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आहे काउंटिंग एजंट तरी याचे असतात पण आपले काउंटिंग सुपरवायझर काउंटिंग असिस्टंट मायक्रो ऑब्झर्वर आणि मग शिपाई तलाठी वगैरे असतात जे मुवमेंट करतात त्याच्याशिवाय ताकी जेवणसाठी व्यवस्था आणि स्वतःची आणि आपले जे अधिकारी पोलीस बंदोबस्त असे सर्व मिळून जे आहे ते आकडा जे आहे ते हजारचे पुढे काल लागल्यानंतर कायदा काय कायदा सुव्यवस्था राखण्यास नंतर सर्वात महत्वाचं आहे की जेव्हा आम्ही सर्व काउंट कॅन्डिडेटची मिटिंग घेतली तर त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले सर्व जे कार्यकर्ता असतात त्यांना हा निरोप द्यावा व्यवस्थित निरोप द्यावा की इलेक्शन मध्ये हा जी चालतात म्हणजे सातारा जिल्हा जे आहे ते एक कल्चरल जिल्हा आहे पर्यंत या, या जिल्ह्यामध्ये कुठलीही चुकीची घटना इलेक्शन मध्ये घटलेली नाही आहे तर आता सुद्धा होऊ नये त्यासाठी पहिला आवाहन केलं आहे याच्याशिवाय पोलिसने सुद्धा सर्व काळजी घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मला वाटतंय की कुठल्या प्रकारचा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये कसा रिझल्ट लागला कोणाच्या मध्ये होणार नाही आहेत स्वतःचे जे स्वतःचे जे लोक आहेत ते हा नियम कानून पाळतील असा मला जिल्हाधिकारी म्हणून विश्वास आहे आपण सर्वात प्रथम पोस्टल बॅलेट ची सुरुवात करतो सुरुवाती आपण आठ वाजता जे करतो ते पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो आणि त्याच्या आठ तासाच्या नंतर करतो आणि नियम असा आहे की शेवटचा जे राऊंड आहे त्या राऊंडच्या अगोदर पोस्टल बॅलेट जे काउंटिंग आहे ते संपलं पाहिजे तर त्याच पद्धतीने आपण काम करणार आहे इलेक्शन कमिशनच्या गाईडलाइन्स आणि त्याच्या अनुषंगाने आपण काम करतो तर पोस्टल बॅलेट ची सुरुवात तिथूनच आपली होणार आहे ट्रेनिंग मध्ये ट्रेनिंग मध्ये काही अधिकारी कर्मचारी अनुपस्थित होते तर त्यांना आम्ही नोटीस बजावलेला आहे जेव्हा आमची एकोणतीस तारीखला ट्रेनिंग झाली होती त्याच्यामध्ये अनुपस्थित होते मग त्याला तीस तारीखला परत बोलवला होता आणि ते ट्रेनिंग मध्ये हजर राहिले त्याच्यामुळे महसूल विभागामध्ये कुठल्या अधिकारीवर कारवाई करण्याची आतापर्यंत काही अशी वेळ नाही आहे त्याने सर्व सुनिश्चित पाडलेली आहे वेली चालू आणि सर्वात राऊंड संपण्याच्या सेम टाइम सर्वात चालू होणार राऊंड चालू होण्याच्या आणि जेव्हा आपण सुरुवात संपत नाहीये नवीन राऊंड आपण चालू करणार प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी वाईज पाच म्हणजे आपल्याकडे तीस व्हीपॅट मशीन आपण व्हेरीफाय करणार आहे आणि त्याचा जे निवड आहे ते आपण चिठ्ठी काढून करणार आहोत ओन एन एव्हरेज अठरा ते एकोणीस राऊंड कोरेगाव सारखे जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याचे सोळा राऊंड असणार कारण तिथे पोलिंग स्टेशन कमी आहे वाईस सतरामध्ये साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे आपल्याकडे वीस टेबल्स आहेत